हो धगधगत्या वाणीने, वाघाच्या चालीने, हिंदुत्व बाण्याने महाराष्ट्र गाजवला. हो धगधगत्या वाणीने, वाघाच्या चालीने, हिंदुत्व बाण्याने महाराष्ट्र गाजवला. रणरणत्या वाटेने, निधड्या तू छातीने, रात्रंदिन कष्टाने महाराष्ट्र गाजवला. घेतलास तू वसा धर्मवीरांचा, गोरगरीब जनतेच्या कल्याणाचा, राखला वारसा बाळासाहेबांचा.
आज श्रीरामपूरचे माजी आमदार भानुदास मुरकुटे आणि त्यांच्यासोबत शेकडो पदाधिकारी, कार्यकर्ते आणि मी सगळ्यांचं मनापासून आज शिवसेनेमध्ये प्रवेश करतो. आणि जी काही तुमच्या भागातली जी जी काही कामं आहेत, जे जे काही विकास प्रकल्प आहे, ज्या ज्या काही अडचणी आहेत, या अडचणी सगळ्या सोडवायला हा Eknath Shinde खंबीरपणे तुमच्या पाठीशी उभा आहे.
हो बळीराजासाठी लढला, करून स्वतःच्या जीवाचं रान, देऊन सवलत मोठी, दिलं शेतीला तू वरदान. न थांबलास तू, नाही थकलास तू, न थांबलास तू, नाही थकलास तू, भिडलास साऱ्या जगाला. लाडक्या बहिणीला माहेरची भेट, लक्षवधी भावांना रोजगार थेट, अन्नपूर्णा आनंद.